त्या वाटत नसेल का माझं पण सगळं राहू मला मी म्हणतो ना, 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 ना मी माझ्या मुलाचा एक फारसा चान्स गेला म्हणत आता त्या किती टक्क्यांनी चान्स गेलो आजपर्यंत कोणाला समजलं काय मराठ्यांना अहो ज्या माणसाने स्वतःचा जीव द्यायला तयार आहे ह्या मराठ्याला सगळ्या मराठ्याला मी अगदी अंतकरणात सांगतो की त्या दादाचं बलिदान आहे ना ह्या समाजासाठी ह्या तुझ्या भावासाठी माझ्या भावासाठी किंवा कोणासाठी नाही माझा समाज माझा प्राण आहे म्हणून ज्या माणसाला स्वतःचा प्राण द्यायला तयार आहे त्याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी मी फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करतो अहो खरच आमच्या हावळे पाटील आता म्हणले ना ही तीन आहेत ना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आणि आमच्या दादा चार पाचव्या नंबरला फोटो गळ्यात अडकवून ठेवू आम्ही तर आम्ही तुमचं काय घोडं मारले तुमचं काय वाईट केलं आजपर्यंत आम्ही माझ्या समाजानं मी दादाने सांगितलं प्रत्येक समाजाबरोबर तुम्ही मिळून राहा अवधनगर समाजाचं आंदोलन राहू द्या प्रत्येक आंदोलनात आमच्या आज बिजनवाडी गाव आहे माझं गाव आहे सावरगाव तुळजापूर तालुका आम्ही प्रत्येक जातीच्या आंदोलनात जातीनं सहभागी होऊ माझी जात श्रेष्ठ आहे म्हणत नाही मी पण माझ्या जातीनं प्रत्येक समाजाला मिळून घेतलंय ह्या गोष्टीचं मला इतकं दुःख होत आहे की मला बोलू देखील माझी बोलण्याची देखील इच्छा नाही पण तुम्ही मला मी काय कुठलं वागता नाही मला बोलायची सवय पण नाही पण माझा अंतकरण जळतंय माझ्या समाजासाठी ज्या मनोजाने जी ज्या गोष्टी केल्या ना त्या एवढ्या समाजाला जरी कळाल्या तरी आज ह्या आरक्षणाचं जे भूत आहे ना त्यांच्या सगळ्याच्या डोक्यात शिरल आरक्षण नाही दादा स्वतःसाठी मागत नाही पूर्ण समाजासाठी मागत नाहीत आणि दादांची मागणी कशा तुमच्या ताटात हक्काच द्या आम्ही तुमच्या मागितला नाही आमचं जे आहे ते आम्हाला द्या अहो दिलं तर तुमचंच नाव होईल ना, ना तुम्ही नाही उद्या उद्या कोण दिल नाटक तुमचं नाव होणार नाही त्यांचं होईल अहो द्या ना मग तुम्हाला आज हक्क आहे तुमचं बहुमत सरकार आहे देऊन टाका ना मराठ्याचं मराठा एवढीच विनंती करतो दहा काय उपयोग आहे सध्या आरक्षणाचा हा एक हाताने द्यायचं दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं एक खेळ असतो आपल्या खेडेगाव मध्ये त्या बोटाला पांढरा लावायचं त्याला म्हणायचं कुठलं कुठला असं खेळ करू नका ना मराठाचा खेळ करू नका मराठा जात लढवाय जात आहे पण मराठा जातीनं कोणावर अन्याय केला नाही मला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जातीचा अपमान करू नका तुम्ही आम्ही लढवायो आम्हाला काही पण करता येते पण आम्ही आमचा जी देव आहे ना आज उपोषणाला बसलाय त्या देवाने सांगितले संयम धरा शांततेनं वागा आम्ही शांततेचा अवलंब करतो आमच्या आमच्या सगळं आमच्या हातीचं बळ आहे हो पण आम्हाला आदेश येणं म्हणून आम्ही गबसलो काय झालं सगळ्यांनी काय ती तर आणून मारलं तिथे अध्यक्षाला ती वेळ तुम्हाला बघायची आहे ही वेळ आणू नका ही वेळ आणू नका इतिहास अवा आम्ही तोंडान सांगत नाही तुम्हाला सगळ्याला माहिती आहे ना मराठीचा इतिहास काय आहे त्या पद्धतीनं तुम्ही आमचा वापर करून घेऊ नका आम्हाला त्या वेळ ही वेळ येऊ देऊ नका एवढी माझी कळकळीची विनंती आहे आणि आम्ही काय मागतो आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही आमचा आम्हाला संपला अधिकार आहे त्यांचं आम्ही मागितलंय का आमचं आम्हाला मागतो आम्ही कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही त्यांच्या ताटात आम्हाला वाढूच नका ना आम्हाला आमच्या ताटात किती जेवढं आहे तेवढंच आम्हाला वाढ आम्ही तुमच्या ताटात आम्ही तुमच्यासाठी लढू आमचे ते आमचे देव महाराज मनोज दादा जराजी पाटील म्हणते आम्ही तुमच्या आंदोलनात दादांच्या आजपर्यंत इतिहास बघा दादा ना कुठल्या जातीसाठी कुठल्या समाजासाठी तुमचं द्या म्हणून दादाची मागणी आहे का माणसाने जर एक आदेश दिला तर भारत पेटल हो एक आदेश दिला हा मी आय करा म्हणलं तर संपलं पण ती वेळ आणू नका ना आज देशाची आपण म्हणतो ना गाव गल्ली सुधारली गल्ली सुधारली तर गाव सुधरल गाव सुधारलं तर राज्य राज्य सुधरल तर देश सुधरल मग तुमची जर भावना द्यायची देऊन टाका ना कुठं दंगली घडून कुठं काय होईल म्हणतो वरून तुम्ही आमच्याच मुलांवर केसेस काढता काय केलं आमच्या मुलाने कुठलं तुमच्याकडे फुटेज आहे का आमच्या मुलाने आज किती पोरांवर केसेस आहे त्या चार वेळा म्हणले आम्ही तुमच्यावर केसेस काढतो म्हणून दादाने हात जोडून सांगितलं सगळं केलं मग आता सगळे प्रकार दादाचे म्हणून दादाने आज जे अल्टिमेटम दिला आहे येस किंवा बघू ना पुढचा काय निर्णय येतोय दादाचा आम्ही बी वाटत बघतो म्हणून आणि तुम्ही जी मानता ना आंदोलनाची धार कमी आंदोलनाची धार कमी नाही होत जास्त झाली आहे पण येताना काय म्हणालो माहितीये का जरा तू आज जा मी उद्या जा काय आणि मराठा खरंच जागा झालाय आता मराठ्याचा अंत कोणीच बघू नये आता खरा जागा झालेला मराठा आता आता येणार नाही झाल्याला या बाय पण दादाच्या आदेशाची वाट बघतोय दादाचा संदेश दिला म्हणून सगळा मराठा गप्प आहे आज प्रत्येकाच्या तोंडात आहे की दादाने आदेश द्यावा अहो एक आमदार नो एक खासदार नो कोण सुद्धा बघायला मिळणार नाही ते आम्हाला नको आहे छत्रपतीचा आदर्श मानणारे होतो आम्ही आमच्या छत्रपतीने आम्हाला चांगली शिकवण दिली अगदी कोणत्याही जातीचा जा द्वेष करू नको सगळ्याच्या खांद्यावर टाकून चल एवढं बोलतो माझ